सुटे त्यांची टाळी मज चाळविता, संता पळविता उगा पाप माथी घेता. आत्मोपनिषद पान एक्याण्णव ब्याण्णव संतपादमधील क्रमांक एकवीस ची ही पद्यरचना आहे. सुटे त्यांची टाळी मज चाळविता, संता पळविता उगा पाप माथी घेता. ह्या जो भक्त आहे तो म्हणतो, जर मला तुम्ही चाळवा चाळव करायला लावली, जर मला संसारामध्ये पाठी ओढलं तर माझ्या हृदयामध्ये ध्यान धारणा करणारे जे संत महंत आहेत त्यांना त्याचा त्रास होईल, त्यांची ब्रह्मानंदी टाळी लागलेली आहे ती सुटेल, त्यांना अडचण निर्माण होईल आणि ते इथे भूलोकात येऊन माझ्या हृदयात ध्यान धारणा करतायत ते त्यांना जर तुम्ही मला त्रास दिला तर त्यांना त्रास होईल, मला संसारात ओढलं तर मी विचलित झाल्यामुळे म्हणजे मी अस्वस्थ झाल्यामुळे माझ्या मनातील शांतता, हृदयातील शांतता नष्ट होईल आणि माझ्या मनाच्या शांत पटांगणात, माझ्या हृदयाच्या शांत पटांगणात ते जे संत महंत आहेत ते भूलोक सोडून गेल्यानंतर अजूनही असं म्हणतात ध्यान धारणा बीज रूपाने सूक्ष्म रूपाने करत आहेत, परंतु तिथे त्यांना पुरेशी शांती मिळत नाही. म्हणून ते अशी जागा शोधतायत की ज्यांना ब्रह्मानंदी एकदा टाळी लागली, एकदा जे ध्यानात बसले की त्यांना कोणत्याही तऱ्हेचा व्यत्यय येणार नाही, अडचण येणार नाही. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की हा जो त्यांचा भक्त नारायण आहे त्याचं हृदय, त्याचं मन हे अत्यंत शांत निवांत आहे. नव्हे, त्या शांत निवांत मनहृदयामध्ये संतांनी यावं आणि ध्यानधारणा करावी अशी त्याची इच्छा आहे. तर एका बाजूला शांत निवांत मनहृदयामध्ये संतांनी येऊन ध्यानधारणा करावी अशी या भक्ताची इच्छा, आणि दुसऱ्या बाजूला भूलोक सोडून जे संत महंत गेलेले आहेत त्यांना ब्रह्मानंदी टाळी लावायची आहे असं म्हणतात. आकाशात सुद्धा ते बीज रूपाने सूक्ष्म रूपाने अजूनही ध्यानधारणा करत आहेत, पण तिथे सुद्धा म्हणावी तितकी शांती, मोकळीक, स्वातंत्र्य त्यांना मिळत नाही. त्यामुळे आकाशातून परत पृथ्वीवर एखाद्या भक्ताच्या हृदयामध्ये शांत निवांत अमनी नमनी अशा भक्त हृदयामध्ये मनामध्ये येऊन ध्यानधारणा करावी अशी त्यांना इच्छा आहे. आणि उलट पक्षी भक्ताला सुद्धा संतांनी येऊन आपल्या हृदयात वस्ती करावी अशी इच्छा आहे. असा हा समसमा संयोग आहे. भक्ताला भक्ताला वाटतं की माझ्या हृदयात येऊन संत महंतांनी बसावं, शांत निवांत ध्यानधारणा करावी, आणि संतांना वाटतं की आपण अशा कुठेतरी निवांत जागी जावं की जिथे गेलं असताना आपल्या ध्यानधारणेमध्ये व्यत्यय येणार नाही. तेव्हा वेगळ्या पद्धतीने भक्त आणि संत एकमेकांना शोधत शोधत शेवटी या भूलोकातून गेले ज्ञानेश्वर, तुकाराम आदी थोर संत महंत परत एकदा बीजरूपाने तत्वरूपाने त्या नारायणाच्या हृदय मंदिरामध्ये, त्या नारायणाच्या मनोपटांगणात येऊन ध्यान धारणा करत आहेत. तेव्हा नारायण म्हणत आहे की अहो सज्जन गृहस्थ हो, अहो संसारी जन हो, मी अत्यंत नैष्कर्मी म्हणजे कुठल्याही कर्मात न अडकलेला शांत निवांत बसलेला यासाठी आहे. कारण एक तर मला स्वतःला शांत निवांत बसायला आवडतं आणि दुसरं मी संत महंतांना सांगितलेलं आहे की संत महंत साधूजन हो, तुम्ही पृथ्वी सोडून गेलात तरी सुद्धा पृथ्वीवर तुमची गरज आहे. तेव्हा तुम्ही पुन्हा एकदा आकाशातून अवकाशातून जिथे कुठे तुम्ही ध्यान धारणा करता तिथून पुन्हा एकदा तुम्ही माझ्या हृदयात या, निश्चिंतपणे ध्यान धारणा करा. माझ्या हृदयात आल्यानंतर तुम्हाला श्वास घेण्याचीही गरज नाही, माझ्या श्वासावरच तुमचं श्वसन चालेल आणि तुम्ही तुम्हाला पाहिजे तितका काळ येथे निवांत बसून शांत ध्यानधारणा करू शकाल. त्यामुळे तुम्हालाही आनंद होईल आणि तुमच्या शक्तीचा, तुमच्या संगतीचा, सत्संगाचा त्या भक्तालाही लाभ होईल. तुम्हीही धन्य व्हाल आणि हा भक्तही तुमच्या कृपेने आशीर्वादित होईल, पवित्र होईल. आणि हा नारायण सर्व आजूबाजूच्या लोकांना सांगत आहे, कृपा करून मला चाळवू नका, मला संसारी कर्मात ओढू नका. तसं केलं तर मी चाळवल्यामुळे माझ्या हृदयात बसले संत महंत इथे जे ध्यानधारणा करत आहेत त्यांचा पृथ्वीवरचा असलेला योग, पृथ्वीला मिळालेला त्यांचा लाभ नष्ट होईल आणि तुम्ही मला संसारात ओढाल आणि कळत न कळत या पृथ्वीवर फिरून परत एकदा आलेल्या संत महंतांना दूर पळवल्याचं पाप तुमच्या माथी येईल आणि तुमचंही नुकसान, या पृथ्वीचंही नुकसान, या भक्ताचंही नुकसान. आणि खरं तर या संत महंतांना आजही वाटतं की आकाशात सुद्धा अशी जागा नाही की जिथे आम्ही शांत निवांत बसू शकू. अशी एक शांत निवांत जागा भक्ताच्या हृदयात आहे. हे विशेष आहे. म्हणजे तुमच्या आमच्यातीलच हा एक भक्त आहे आणि तो एवढा मनाने शांत निवांत आहे, त्याच्या मनहृदयाचं पटांगण एवढं कोर आणि स्वच्छ लख्ख शुभ्र आहे की तिथे येऊन कोणीही आनंदाने बसावं, शांतपणे बसावं अशी ही जागा पृथ्वी तलावर नसली तरी पृथ्वी तलावरच्याच एका सामान्य भक्ताच्या हृदयात आहे. हे ज्या संतांना कळतं त्यामुळे संत इथे येऊ इच्छितात आणि संत इथे आले त्यांना या भक्ताच्या रूपाने त्या संतांचा तुम्हा सर्वांना लाभ होईल. मात्र या भक्ताला जर तुम्ही संसारात खेचायचा प्रयत्न केलात तर संत पळून जातील आणि संत पळवल्याचं पाप तुमच्या माथ्यावर येईल. म्हणून या काव्याचं शीर्षक आहे.
सुटे त्यांची टाळी मज चाळविता संता पळविता उगा पापू माथी घेता. टाळी म्हणजे ब्रह्मानंदी टाळी लागलेली संतांची आहे आणि ते या भक्ताच्या हृदयात शांत निवांत बसलेले आहेत. या भक्ताला जर तुम्ही संसारी कर्मात ओढलं, संसाराची कामं करायला लावली तर भक्त ती जरूर करेल, पण भक्त स्वतः शांत निवांत जो आहे तो अशांत होईल. तो अशांत झाला की आत बसलेले साधू संत अशांत होतील, त्यांना ब्रह्मानंदी टाळी लावता येणार नाही आणि परत एकदा भूलोकात फिरून म्हणजे आकाशात जाऊन सुद्धा परत एकदा भूलोकात आलेले हे संत केवळ तुमच्या ह्या चुकीच्या कर्मामुळे परत एकदा दूर निघून जातील आणि संतांना पळवून लावल्याचं पाप सर्वांच्या माथी येईल. अशा अर्थाने सुटे त्यांची टाळी मज चाळविता संता पळविता उगा पाप माथी घेता. मला जर चाळवलं तर त्यांची समाधी सुटेल, संत पळून जातील आणि संतांना पळवल्याचं पाप तुमच्या माथी येईल, संसारी जनांच्या माथी येईल, असा याचा आशय आहे. आणि प्रत्यक्ष पुस्तकामध्ये जो अर्थ लिहिला आहे तो आता नीट वाचून दाखवतो. येथे भक्त व संत ज्यांना परस्पर एकमेकाबाबत ओढी व गोडी आहे यांचे काव्यचित्रण आहे. एक भक्त जो संसारी गृहस्थ असूनही पूर्ण विरक्त आहे, असीम शांतीपूर्ण हृदयाचा आहे, त्याचे हृदयात येऊन ब्रह्मानंदी टाळी लावावी असे संत मानस आहे. म्हणजे संतांच्या मनाला वाटतं की अशा भक्ताच्या हृदयात येऊन आपण ब्रह्मानंदी टाळी लावावी. म्हणजे संतांचं मनच सांगतं की या भक्ताच्या हृदयात जाऊन आपण ब्रह्मानंदी टाळी लावू शकतो. भूलोक सोडून गेलेले संत त्यांना अन्यत्र कोठेही शांतीलाभ न झाल्याने पुन्हा मागे फिरून भूलोकात शांत निवांत भक्त हृदय मंदिरात येऊ इच्छितात. एकमेकांना हवे ते अनायसे प्राप्त होते. आता भक्त संतांना आवाहन करीत आहे की म्हणजे भक्ताला संत हवेत आणि संतांना भक्त हवेत. म्हणजे संतांना भक्ताचं निर्मळ हृदय हवं आणि भक्ताला आपल्या निर्मळ हृदयात येऊन संतांनी वस्ती करायला पाहिजे. हे लक्षात घेऊन हा भक्त संतांना आवाहन करीत आहे की त्यांनी म्हणजे संतांनी सुखे नैव भक्त हृदयी विराजमान होऊन ब्रह्मानंदी टाळी लावावी. त्यांनी श्वास घेण्याचेही परिश्रम न घेता भक्ताचे श्वासोश्वासावर जीवधारणा करावी. उलट बाजूने उर्वरित संसारी जनांना, वेगळ्या बाजूने आजूबाजूचे जे नेहमीचे संसारी लोक आहेत त्यांना हा भक्त सांगत आहे की त्यांनी या भक्ताला निष्कर्मी निश्चिंत राहू द्यावे. या भक्ताला संसारी जनांनी कुठल्याही कर्मापासून दूर शांतपणे निवांतपणे बसू द्यावे. अन्यथा जर या भक्ताची शांती जर तुम्ही बिघडवली तर भक्ताला हालचाल करावी लागेल आणि भक्ताच्या हालचालीमुळे ब्रह्मानंदी टाळी लावून बसलेल्या भक्ताच्या हृदयातील संतांच्या ध्यानधारणेत व्यत्यय येईल, अडचण निर्माण होईल. त्यामुळे भक्त हृदयातून म्हणजेच पर्यायाने भूलोकातून संत पुन्हा दूर निघून जातील. त्या आणि असं झालं तर सर्वांना सहज शक्य होणारा हा संत सहवास, हा संत सहवास सर्वांना का सहज शक्य होतो? कारण भूलोक सोडून गेलेले संत निवांत अशा भक्त हृदयात परत फिरून आलेले आहेत आणि भक्ताच्या रूपाने संतांचा सहवास सर्वांना सहजासहजी मिळत आहे. तो सहवास मात्र आता नष्ट होईल, कारण या भक्ताच्या हृदयात आलेले संत त्या भक्तालाच जर तुम्ही विचलित केलं, संसाराचे खेटे घालायला लावलं, तर पुन्हा एकदा संतांना भक्त हृदय सोडून म्हणजे पर्यायाने भूलोक सोडून पुन्हा एकदा दूर जावं लागेल. आणि हे खरं तर संतांना दूर पळवल्याचे पापच आहे आणि हे पाप उर्वरित सर्व संसारी जनांच्या माथी बसेल आणि अन्यथा संत सहवासामुळे त्यांचे जे जीवन सुगंधित झाले असते ते जीवन सुगंधित होण्याचं दूरच राहू दे, तर त्यांचा सर्वसाधारण संसारी आता विस्कटेल, त्या संसारातील व्यत्यय येईल. म्हणून हा भक्त म्हणत आहे की माझ्या हृदय मंदिरात, माझ्या मनोमंदिरात शांत निवांतपणे संत आलेले आहेत आणि त्यांनी ब्रह्मानंदी टाळी लावलेली आहे. भूलोक सोडून गेलेले फार हजारो वर्षाचे संत परत एकदा भक्त हृदय मंदिरात येऊन ध्यानस्थ झालेले आहेत. अनायसे त्या भक्ताच्या रूपाने तुम्हा सर्वांना संत सहवास मिळत आहे. कृपा करून या भक्ताला चाळवू नका, कृपा करून या भक्ताला मायेत ओढू नका. त्याला जर मायेत ओढलात तर त्याला मायेत ओढल्यामुळे फिरून पाठी आलेले संत जन पृथ्वीवर जे आहेत ते पुन्हा एकदा दूर जातील आणि संतांना पळवल्याचं पाप तुमच्या माथी येईल. इतकंच नव्हे तर तुमच्या संसारामध्ये सुद्धा अनेकानेक मायेचे भोवरे अडचणी निर्माण होतील. तर असा हा काव्याचा एकंदरीत आशय आहे. सुटे त्यांची टाळी मज चाळविता, संता पळविता उगा पाप माथी घेता. संतांना जर तुम्ही पळवलं तर तुमच्या डोक्यावर पाप येईल. तुम्ही का पळवाल? शांत बसलेल्या भक्ताला तुम्ही चाळवाल, त्यामुळे संत चाळवतील. संत चाळवले गेले की ते भूलोकातून परत निघून जातील आणि संत पळवल्याचं पाप तुमच्या माथी येईल आणि तुमच्या संसारामध्ये सुद्धा कळत न कळत कळत न कळत अनेक अनेक संकट येतील. अन्यथा तुमचा संसारी या भक्त हृदयात बसलेल्या संतांच्या सहवासामुळे अन्यथा तुमचा संसारी जो सुरळीत चालेल तो तुमचा संसार तुम्हीच तुमच्या चुकीने विस्कटून टाकाल. तुम्हीच तुमच्या चुकीच्या वागण्याने संतांना पळवल्याचं पाप माथी घ्याल. तेव्हा कृपा करून असं करू नका.
आता याच्यात एक मांदी आळी असा शब्द आहे. मांदी आळी, संत मांदी आळी म्हणजे संतांचा समूह. आणि हा संतांचा समूह भक्त हृदय प्रदेशात, भक्ताच्या हृदयाच्या आळीमध्ये, आळी म्हणजे वस्तीचं ठिकाण, भक्त हृदयाची आळी म्हणजे निर्मळ भक्त, भक्ताचं निर्मळ हृदय हे संत मांदी आळीचं, हे संत सहवासाचं ठिकाण आहे. म्हणजे भक्ताच्या निर्मळ हृदय प्रदेशात येऊन संत मांदी आळी, अनेकानेक संत दाटी वाटीने येऊन निर्मळ भक्त हृदय प्रदेशामध्ये, निर्मळ भक्त हृदयाच्या आळीमध्ये वस्ती करून ध्यान धारणा करत आहेत. म्हणजे भक्ताचं हृदय मन तर लहान आहे, परंतु ते अत्यंत निर्मळ आणि स्वच्छ असल्यामुळे तिथे भूलोक सोडून गेलेले अनेकानेक संत दाटी वाटीने एकत्रितरित्या म्हणजे मांदियाळी करून, एकत्रित समुदाय करून त्या भक्ताच्या हृदय प्रदेशामध्ये म्हणजे या भक्ताच्या हृदयाच्या आळीमध्ये, विभागामध्ये बसलेले आहेत. असा मांदी आळी आणि आळी याचा अर्थ आहे. आता नीट ऐका. सुटे त्यांची टाळी मज चाळविता, संता पळविता उगा पाप माथी घेता. मम हृदयाचे आळी जमली संत मांदी आळी, संता वाटे सुख ओढी, मुंगी साखरेची गोडी, भूलोक सोडून जाती मज लागी फिरून येती, मज मोकळा अंतरी राहतो म्हणती निरंतरी, बहु दिवसांची ओढी मज असे संत गोडी, ईश कृपा मज लाभे धन्य होई संत लाभे, मदंतरी जाये करीती संत सज्जन ईशस्थ, घरा जाये करताती जैसे सज्जन गृहस्थ, ब्रह्मानंदी संत टाळी मोडू नये वाटे मज, त्यांचे साठी माझे स्पंद संत राहती निस्पंद, निष्कर्म निश्चिंत मज राहू द्यावे, जरी सुजनो वाटे तुम्हा संतासी भेटावे, सुटे त्यांची टाळी मज चाळविता, संता पळविता उगा पाप माथी घेता. म्हणजे माझ्या हृदयाच्या आळीमध्ये, प्रदेशामध्ये संतांचा समुदाय म्हणजे मांदी आळी जमली आहे.
संतांना माझ्या हृदयाची तशी गोडी वाटते जशी मुंगीला साखरेची गोडी वाटते. भूलोक सोडून गेलेले संत मज लागी म्हणजे माझ्यासाठी फिरून पाठी आले आहेत आणि ते मला म्हणतात की अरे मज मोकळ्या अंतरी म्हणजे हे भक्ता तुझ्या मोकळ्या अंतरात आता आम्ही निरंतर राहणार आहोत. मला सुद्धा अनेक दिवसांची ओढी होती, संत सहवासाची गोडी होती, अनायसे संतच म्हणाले भक्ता तुझ्या हृदयात मी येणार आहे आणि माझी ती ओढी त्यांच्या येण्यामुळे पूर्ण झाली. एकमेकांची ओढी आणि एकमेकांची गोडी त्यामुळे संत आणि भक्त दोन्ही धन्य झाले. संत सहवासाने ईश कृपेचा लाभ या भक्ताला झाला. आता माझ्यामध्ये बसलेले संत थोडा वेळ माझ्या हृदयातून बाहेर येतात, थोडा वेळ आत जातात. जसे सज्जन गृहस्थ संसार सोडून बाजार करायला थोडा वेळ बाहेर जातात आणि परत बाहेर गेल्यानंतर आत येतात, तसेच हे सज्जन संत माझ्या हृदयातून काही काळ बाहेर जातात, परत आले की दीर्घकाळ समाधीस्थ होतात. म्हणून जसा सज्जन गृहस्थ घरात ये जा करतो, घराच्या आत बाहेर ये जा करतो, जसा सज्जन गृहस्थ, जसा सज्जन संसारी माणूस काही काळ घरातून बाहेर जातो, बाहेरची कामं करून परत घरात येतो, म्हणून घरातून बाहेर जाणे आणि परत आत येणे असा जसा सज्जन माणूस करतो, तसेच या सज्जन माणसाच्या आत बसलेले सज्जन संत लोक सुद्धा या भक्ताच्या हृदयातून काही काळ बाहेर जातात, काही काळ पाठी येतात. फक्त आपली ध्यानधारणा पूर्ण झाली की मधल्या काळात जसं आपण म्हणतो जरा पाय मोकळे करून येऊया, तसे मधल्या काळात संत हृदयातून माझ्या बाहेर जातात, फिरून मोकळ्या हवेत ते सूर्यप्रकाशात जातात आणि परत येऊन माझ्या हृदयात ध्यानस्थ बसतात. जसा एखादा गृहस्थ संसारातून थोडा वेळ बाहेर जातो आणि परत घरात येतो तसा. म्हणून मदंतरी जाये करती संत सज्जन ईशस्थ, घरा जाये करीत करता ती जैसे सज्जन गृहस्थ. सज्जन गृहस्थ जसे घरात जाये करतात म्हणजे घरातून बाहेर जातात, काही काळात आत येतात, तसेच माझ्या हृदयात बसलेले संत माझ्या हृदयरूपी घरातून काही काळ बाहेर जातात आणि नंतर परत आत येऊन ध्यानधारणा सुरू करतात. त्यांनी माझ्या हृदयामध्ये समाधीस्थ बसून ब्रह्मानंदी टाळी लावलेली आहे आणि त्यांची टाळी ब्रह्मानंद समाधी मोडू नये असं मला वाटतं. म्हणून हा मी भक्त त्यांना सांगत आहे की बाबा रे, तुम्ही श्वासही घेऊ नका, माझ्या श्वासावरती तुम्हाला अनायसे श्वासोश्वास मिळेल, तुम्हाला प्राणवायू मिळेल. तेव्हा ही सर्व संतांची स्थिती तशी तशी राहावी म्हणून हा नारायण भक्त सांगत आहे की मला नैष्कर्म्यात राहू द्यावे, मला तुम्ही चाळवू नका. जर मला चाळवलं तर सज्जन हो, माझ्या हृदयात बसलेले संत सज्जन जे आहेत ब्रह्मसमाधी लावून जे भूलोकात परत आलेले आहेत, ज्यांचा फायदा माझ्या निमित्ताने तुम्हाला होऊ शकतो, ते संत जर पळून गेले तर मात्र मला चाळवलं आणि संतांना पळवलं आणि संत लाभाला मुकलात, अशा तऱ्हेचं एक आध्यात्मिक पाप आपल्या माथी येईल, एक आध्यात्मिक प्रमाद गुन्हा आपल्यातून घडेल. तसं घडू देऊ नका. उलट पक्षी तुम्ही तुमचं मनपटांगण, हृदयाचं पटांगण संतांसाठी, ईश्वरासाठी मोकळं ठेवा. तुम्ही संत म्हणताना सांगा, या या आमच्या मोकळ्या हृदयामध्ये, आमच्या स्वच्छ मनामध्ये, आमच्या परमशांत अमनी हृदयामध्ये तुम्ही या आणि तुम्हाला पाहिजे तशी मनपूत क्रीडा, तुम्हाला पाहिजे तसं संचार तुम्ही करा, तुम्हाला पाहिजे तसं वर्तन तुम्ही करा. कारण सज्जन संत हे आपल्या हृदयात येणं या इतकं मत नाही. तर अशा तऱ्हेच्या पुण्याईचा विचार चिंतन आपण करू शकता का? या चिंतनात श्रोते हो जरूर जरूर राहा आणि शक्य झालं तर परमेश्वराला, संतांना आपल्या स्वच्छ मन हृदय पटांगणात खेळायसाठी तुम्ही स्वतः स्वच्छ व्हा, निर्मळ व्हा आणि त्यांना आवाहन करा. आणि तुमच्या हृदयामध्ये संत आले की तुमच्या हृदयातून सुद्धा त्या संतांची कृपा सरस्वती रूपे प्रवाहित होईल. तुमच्यामधून प्रत्यक्ष संत सरस्वती नव्हे ईश्वरच बोलेल, त्याचा जरूर तुम्ही अनुभव घ्या. पहा, चिंतनात राहा, चिंतनात राहा, चिंतनात राहा. शुभ दिन, सुप्रभात अस्तु. धन्यवाद.